खूपच जास्त विचार करण्याची सवय असेल तर नक्की बघा. विचार करून सर्व कामे करणे कधीही चांगले असते, पण जास्त विचार करणे हे वाईट असते. जास्त विचाराने आपल्या अनेक प्रकारचे नुकसान होत असते, ते आपल्याला कळून येत नाही. जर तुम्हाला जास्त विचार करण्याची, ओव्हर थिंकिंगची सवय असेल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. एक, वेळ वाया जाणे. जास्त विचार करण्याने आपला महत्त्वपूर्ण वेळ वाया जातो, हे सर्वात मोठे नुकसान आहे. मित्रमैत्रिणींनो, वेळ ही अशी गोष्ट आहे जी एकदा गेली की परत येत नाही. आपण ठरवलेली स्वप्ने वेळेत पूर्ण करू शकत नाही. जर तुम्ही जास्त वेळ विचार करत बसत असाल तर वेळीच तुमच्या विचाराला आळा घाला. दोन, मानसिक आजार. जास्त विचार करण्याने आपण मानसिक आजार निर्माण करत असतो आणि हे आपल्याला समजून येत नाही. जसे की डिप्रेशन, स्ट्रेस अशा प्रकारचे मानसिक त्रास आपल्याला सुरू होतात. आपला स्वभाव हा रागीट आणि चिडचिडा होतो. आपले काम प्रत्येक कामातून वेगळ्या ठिकाणीच भरकटत राहते. म्हणून मित्रांनो, जास्त विचार करण्याची सवय बंद करा. तीन, नकारात्मक विचार. जास्त विचार करण्याने मनातील शंका ह्या वाढत जातात. सतत सतत विचार केल्यामुळे. तीन, नकारात्मक विचार. जास्त विचार करण्याने मनातील शंका ह्या वाढत जातात. सतत सतत विचार केल्यामुळे विचार हे पॉझिटिव्ह असतील तरीही ते निगेटिव्ह होत जातात. आपण कोणतेही चांगले काम करायला घेतले तर त्यात आपण निगेटिव्ह शोधत असतो. म्हणून जर चांगली एखादी गोष्ट करत असाल तर विचार करा, पण जास्त विचार करू नका. चार, शरीराचे नुकसान. जादा विचार केल्याने आपली पचनक्रिया बिघडते. जास्त विचार केल्याने झोप कमी होते. जास्त विचार केल्याने ब्लड प्रेशर वाढतो. अशा प्रकारचे आणि अनेक शारीरिक नुकसान आपले होत असते. आणि मित्रांनो, आरोग्य ही संपत्ती असते, म्हणून आरोग्याला जपा. असे केलं तर तुम्ही आयुष्यात आनंदी राहाल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.